आदिवासींचा देव चेडोबाची विटंबना. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महापालिकेच्या पेल्हार प्रभाग समिती कार्यालयाअंतर्गत सागपाडा व भिड्याचा पाडा या दोन पाड्याच्या दरम्यान आदिवासींचा देव चेडोबाचे ठिकाण आहे. आदिवासींचा देव चेडोबा सध्या तिन्ही बाजूंनी बेकायदा बांधकामांच्या विळख्यात अडकलेला आहे. या पावसाळ्यात चेडोबा पूर्णपणे चिखलात बुडेल अशी विदारक परिस्थिती आहे. राज्यातील क्रमांक 1 ची भ्रष्ट महापालिका म्हणून vasai virar महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी vasai virar महापालिकेला नावलौकिक मिळवून दिले आहे. अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांच्या मर्जीने संपूर्ण vasai virar परिसरात बेकायदा बांधकामांचे पेव फुटले आहेत. मंत्रालयात हप्ता वाटा आणि vasai virar लुटा अशा प्रकारचा कारभार सध्या vasai virar महापालिकेत सुरू आहे. महापालिकेच्या क्षेत्रातील बेकायदा बांधकामांमुळेच आदिवासी पाडे उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे. आदिवासींच्या पाड्यांना रस्त्याची सुविधा नाही, साधे शौचालय नाही, नळाद्वारे पाणी नाही, कचरा उचलला जात नाही. परंतु आदिवासींच्या जमिनी परप्रांतीय कब्जात घेऊन बेकायदा बांधकामे करीत आहेत. पेल्हार नदीच्या पात्राला महापालिकेचे अधिकारी आणि बेकायदा बांधकाम धारकांनी छोट्याशा सिमेंट कॉन्क्रीटच्या गटारात रूपांतरित केले आहे. कारण अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले मंत्रालयात हप्ता वाटून vasai virar लुटण्याच्या मोहिमेवर आहेत. vasai विरारचा हरित पट्टा बेकायदा बांधकामांनी उद्ध्वस्त करताना शासकीय आणि आरक्षित जमीन, नैसर्गिक नाले, नदीचे पात्र बेकायदा बांधकामांनी उद्ध्वस्त करून झाल्यानंतर अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांनी आदिवासींचा देव चेडोबाला सुद्धा सोडलेले नाही. पावसाळा सुरू होण्याआधी बेकायदा बांधकाम होत असताना चेडोबा देवस्थानाची पावसाच्या पाण्यात विटंबना होईल अशी स्पष्ट सूचना पेल्हार प्रभाग समिती कार्यालयाचे वादग्रस्त सहाय्यक आयुक्त गणेश पाटील यांना देण्यात आली होती. परंतु गणेश पाटील हे आयुक्त अनिल कुमार पवार यांचे नातेवाईक असल्यामुळे ते फक्त बेकायदा बांधकाम धारकांकडून वसुली करण्याच्या कामापुरतेच पेल्हारमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून नियुक्त आहेत. घरपट्टी आकारणीतील पैशांचा अपहार झाल्याप्रकरणी गणेश पाटील यांची चौकशी सुरू होती. चौकशी संपली त्याच दिवशी गणेश पाटील यांनी पेल्हार प्रभाग समिती कार्यालयाचा सहाय्यक आयुक्त म्हणून कारभार हाती घेतला आहे. केवळ वसुली करावी याकरिताच गणेश पाटील यांना पेल्हार प्रभाग समितीमध्ये नियुक्त करण्यात आले आहे. सध्या vasai virar महापालिका हे नगरविकास विभागाचे मोठे कुरण बनले आहे. प्रत्येक खात्यात लुटमार सुरू आहे. बेकायदा बांधकामांनी तर उच्चांक गाठला आहे. अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले हे vasai विरारमध्ये बेकायदा बांधकाम करणाऱ्यांकडून वसुली करण्याची मोहीम राबवत आहेत. रमेश मनालेंच्या वसुलीच्या या मोहिमेमुळेच आदिवासींचा देव चेडोबाची सध्या विटंबना होत आहे.
तिन्ही बाजूनी बेकायदा बांधकाम झाले आहे. त्यामुळे पावसाचे पाणी साठून चेडोबा पाण्यात बुडत आहे. सततच्या पावसामुळे गढूळ पाण्याचे रूपांतर चिखलात होऊन लवकरच चेडोबा चिखलात गाडला जाईल अशी विदारक परिस्थिती आहे. चेडोबाच्या विटंबनेला अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांचा वसुलीबाज कारभार कारणीभूत आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.